कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी कुटुंबांनी अतिक्रमण हटविण्यासाठी नोटीस आल्यानंतर या आदिवासी कुटुंबांनी भरुणात आपल्या हक्कासाठी आणि पुनर्वसनासाठी तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत बिऱ्हाड आंदोलनाचे हत्यार उपसले असून आज या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. सदर आदिवासी कुटुंबे भरुणात आपल्या लहान मुलांसह आंदोलनासाठी बसले असून तहसील कार्यालयाबाहेर त्यांनी आपल्या चुली पेटवून रात्रीचा मुक्काम ठोकत आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमचे कायमस्वरूपी पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही. तसेच आमचा उन्हात जीव गेला तरी चालेल, तरी आम्ही या ठिकाणावरून हटणार नाही, असा आक्रमक पवित्रा या आदिवासी कुटुंबांनी घेतला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील रवंदे हद्दीतील आदिवासी समाज मोठ्या संख्येने आहे. सदर समाजातील नागरिक आपली रोजीरोटी आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आपला उदरनिर्वाह करतात असे दिसून आले आहे. मात्र स्वातंत्र्यानंतर अद्याप त्यांचा घरांचा आणि राहत्या जागेचा प्रश्न सुटलेला नाही, त्यांचा स्वातंत्र्याचा सूर्य उगवलेला नाही, हे वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. सदर नागरिक गोदावरी डाव्या कालव्याच्या नजीक असलेल्या मोकळ्या जागे राहत आहे. मात्र त्या ठिकाणी जलसंपदाच्या नाशिक विभागाने त्यांना 7 दिवसांपूर्वी नोटिसा दिल्या आहेत व आगामी 17 मार्च 2025 पर्यंत आपले अतिक्रमण काढून घ्यावे असे बजावले आहे. मात्र त्यांना अद्याप पर्यायी जागाच ग्रामपंचायतीने दिलेली नाही. त्यामुळे जायचे तरी कुठे जायचे हा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर आवासून उभा आहे. त्यांनी अखेर एकलव्य आदिवासी संघटनेची मदत घेऊन त्यांनी आपले बिऱ्हाड कोपरगाव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आणले आहे. आम्हाला ग्रामपंचायत पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत आता आम्हाला राहण्यासाठीच जागा नसल्याने कोपरगावचे तहसीलदार आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी पर्यायी जागा देण्याच्या मागणीसाठी या आदिवासींनी आपले बिऱ्हाड थेट तहसील कार्यालयाच्या आवारात आणून टाकून तेथेच स्वयंपाक करून आपला प्रपंच भरुणात मांडला आहे. आता कोपरगावचे तहसीलदार आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नेमके काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. दरम्यान उन्हाचा पारा अधिक असल्याने आम्हाला किंवा आमच्या मुलांना काही झाल्यास याची जबाबदारी प्रशासन व शासनाची राहील असा इशारा या आदिवासी बांधवांनी देत लवकरात लवकर योग्य निर्णय न झाल्यास याच ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा व हा लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी आदिवासी बांधवांनी दिला आहे.
आज या ठिकाणी बिऱ्हाड मोर्चा रवंदे गावच्या वतीने या ठिकाणी कोपरगाव तहसील कार्यालयासमोर आजचा दुसरा दिवस आहे. तर प्रमुख मागण्या या ठिकाणी रवंदे गावच्या वतीने या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आदिवासी समाजाचे 50-60 कुटुंब या ठिकाणी आलेत. तर प्रमुख विषय का इरिगेशन जागेमध्ये कुटुंब गेल्या पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी राहतात. आज त्यांची तिसरी पिढी चालली, 70-80 वर्ष झाली तसे ते कुटुंब त्या ठिकाणी राहतात. सांगायलाही दुःख वाटतं का आमच्या पूर्वज त्या ठिकाणी त्यांचा अंत झाल्यानंतर आम्ही ते त्या ठिकाणी ठेवलेत. आमच्या मुलाबाळांचा जन्म, आमच्या आजोबांच्या वडिलांचा जन्म त्या ठिकाणी झालेत आणि गेल्या 70-75 वर्षानंतर इरिगेशन विभाग त्या ठिकाणी नोटिसा देतं का आपण आपले घरं त्या ठिकाणाहून हलवावेत.
या ठिकाणी आपले घरं काढावेत. तर आज जर बघितलं तर हे कुटुंब आज दुसरा दिवस आहे, एवढ्या टेम्परेचरमध्ये हे कुटुंब बसलेत, मुलं बाळं सगळं सर्व आज संसार या ठिकाणी घेऊन बसलेत. जर आज निम्म्या रात्री जर इरिगेशन विभागांना त्या ठिकाणी त्यांची कारवाई केली आणि त्यांचे घरं जर पाडली तर या लोकांनी जायचं कुठं? म्हणून एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर व आमच्या सर्व तालुका कमिटीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा घेऊन या ठिकाणी बिऱ्हाड मोर्चा या ठिकाणी आणला. तर आम्ही तहसीलदार असतील, BDO साहेब असतील, त्याचबरोबर या तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत आमदार साहेब, त्यांनाही निवेदन दिलं आहे का आमचं पुनर्वसन आधी तुम्ही करा. आणि आम्ही असंही म्हणत नाही का तुम्ही जागा त्या ठिकाणी शिल्लक नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांना उताराही देण्याचा प्रयत्न केला, ग्रामपंचायत कमिटीलाही उतारा देण्यात आला का ज्या ठिकाणी काळधोंडी नदी परिसर आहे, काळधोंडी नदी परिसर आहे, तर त्या ठिकाणी सरकारी गावठाण त्या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी या आदिवासींचं त्या ठिकाणी पुनर्वसन करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तर आम्ही कोणाच्याही जागा या ठिकाणी मागत नाही का आम्हाला तुम्ही एखाद्या याच्यात बसवा म्हणून. त्या ठिकाणी स्वतःचं गावठाण त्या ठिकाणी ग्रामपंचायतकडे आहे. आणि काल ज्यावेळेस इथं तहसीलदार मॅडम आल्यात, BDO आलेत, BDO साहेब आलेत आणि या ठिकाणी ग्रामसेवक होते त्या गावचे. ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं का साहेब त्या ठिकाणी असं तिथं गावठाण आहे, शिल्लक आहे, तर आपण त्या ठिकाणी द्यावं. तर तिथल्या ग्रामपंचायत जे सेवक आहेत त्यांनी असं सांगितलं का इरिगेशन विभागाचे अधिकारी आम्हाला आतमध्ये घुसू देते नाही. तर आम्हाला विशेष वाटलं का जर तुम्ही ग्रामविकास अधिकारी आहेत त्या गावचे प्रमुख आहेत, तुमच्याकडे सगळे गावचं नियोजन आहे आणि तुम्ही जर असं सांगतात का तिथं इरिगेशन विभागवाले आम्हाला आत घुसू देते नाही, याचा अर्थ तुम्ही दरोडेखोर आहात का? कारण शासनाचे अधिकारी जर शासनाच्या अधिकाऱ्याला घुसू देते नाही तर कुठंतरी काहीतरी चुकतंय किंवा चुकीचे या ठिकाणी मार्गदर्शन समाजाला करण्यात येतंय. म्हणून आम्हाला एक शंका आहे का तिथलं जर ग्रामपंचायत कमिटी याच्यात काही समाविष्ट आहे का? का एकीकडे आम्ही त्यांना उतारे दाखवतो, सर्व दाखवतो, BDO साहेब आम्हाला सांगतात का या ठिकाणी तुम्ही आम्हाला उतारा दाखवा का त्या ठिकाणी गावठाण शिल्लक आहे का? आम्ही गेल्या 15 दिवसापासून त्यांना सांगतो का या ठिकाणी गावठाण शिल्लक आहे, आमच्या आदिवासी त्या ठिकाणी बसवा, आम्ही कुठं दुसरीकडे मागत नाही आहे ना, आम्हाला पुनर्वसन त्या ठिकाणी करा. कारण का का निम्म्या रात्री जर बुलडोजर आला तर या परपंचांनी जायचं कुठं 40-50 कुटुंबांनी. म्हणून आमची हीच विनंती आहे का आमचं पुनर्वसन तुम्ही करा. आमची भूमिका ही आहे का गेल्या म्हणजे आज दुसरा दिवस आहे, जर प्रशासनानं त्या ठिकाणी जर आमचं पुनर्वसन केलं नाही तर जो पोतर पुनर्वसन होत नाही, जो पोतर आम्हाला न्याय हक्काचं घर भेटत नाही, जागा भेटत नाही, तो पोतर या ठिकाणी बेमुदत आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत.
जागा नाही आहे. आम्ही आज आमचे लहान लहान पोरं घेऊन आज आम्ही उन्हात बसेले, इथं 2 दिवसापासून बसलेलो आहे आम्ही. आम्हाला जागा नाही राहिला. आम्हाला जर उठून दिलं तर आमचे लेकरं बाळ आम्ही कुठं घेऊन जायचे?
जोपर्यंत ते जागा देते नाही तोपर्यंत
तेपर्यंत आम्हाला जागा भेटत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
आम्ही इथंच
आम्हाला आमची सोय झालीच पाहिजे.
आमची तिसरी पिढी
आमची तिसरी पिढी चालू आहे.
आम्हाला जागा नाही.
आम्हाला जागा नाही आहे. नुसते आश्वासनं द्या ते आम्हाला का आम्ही तुम्हाला जागा देऊ.
संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव ढवळे साहेब, त्याचबरोबर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या नेतृत्वाखाली कालपासून इथे बिऱ्हाड आंदोलन हे सुरू आहे. गेल्या 10 तारखेला सोमवारी रवंदे गावातील इरिगेशन जागेत राहणाऱ्या सर्व आदिवासी कुटुंबांना नोटिसा देण्यात आल्या होत्या की 8 दिवसात जागा खाली करण्यात यावी. तरी या आदिवासी कुटुंबांनी जागा जर खाली केली तर जायचं कुठं? शासनाच्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, मागेल त्याला घरकुल असे पण योजना आहे. तर घरकुल तर आम्हाला दिलं जातं, पण आम्ही घर मिळाल्यानंतर घर काय हवेत बांधायचं का? जागा उपलब्ध नाही असं प्रशासनही म्हणतं. तरी रवंदे गावामध्ये ग्रामपंचायतकडे 7 हेक्टर एवढी जमीन शिल्लक दाखवली जाते. त्याचबरोबर एक अशी पण जमीन आम्हाला काल आढळली, त्याच्यामध्ये 199 हा गट क्रमांक आहे, ती 1.17 हेक्टर एवढी जागा ग्रामपंचायतकडं वर्ग आहे, ती जागा पण दाबून धरल्या गेलेली आहे. तरी एकतर आम्हाला 414(9मध्ये किंवा 199मध्ये आमचं पुनर्वसन करण्यात यावं अशी आमची मागणी आम्ही इथं घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर हे सगळा संसार उघड्यावर इथं पडलेला असताना आम्ही जे आपले कोपरगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क केला होता की आम्हाला इथं पाण्याची व्यवस्था करा किंवा त्याचबरोबर इथं आमचे जे लहान मुलं आहेत आणि महिला भगिनी पण आहे, शौचालयाची पण व्यवस्था झाली पाहिजे असं आम्ही त्यांना संपर्क केला. पण त्यांच्याकडूनही आम्हाला उडवाउडवीचे उत्तर आले. मग फक्त आदिवासी समाजाचं जे मतदान आहे, मत आहे, हे फक्त राजकारणापुरतंच मर्यादित धरलं जातं का, याचा पण आम्हाला विचार करावा लागेल. आणि इथून पुढं कोणाला मत करायचं आणि कोणाच्या मागे जायचं याचा पण आम्ही आदिवासी समाज पुढच्या काळात विचार करणारच आहे. कारण की निवडणुकीच्या काळात फक्त आमचा वापरच करून घेतला असं आम्हाला इथं दिसतंय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही किंवा आमचं आदिवासी कुटुंबाचं पुनर्वसन होणार नाही तोपर्यंत आम्ही काही इथून जाणार नाही आहे. तर नायब तहसीलदार मॅडम आलेल्या होत्या, त्याचबरोबर गट विकास अधिकारी हे पण आलेले होते. पण त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आंदोलन स्थगित करा, आम्ही लवकरात लवकर प्रस्थापित करा, म्हणजे तिकडं जागा देण्याचा, त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करतो. पण आम्हाला लेखी आश्वासन नको आहे. यांनी ठरवलं तर सगळ्या गोष्टी एका दिवसात पण करू शकतात. आता यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आम्हाला कार्यालयीन याच्यामध्ये अडकवणार आणि परत हाय ते चालू होणार, आम्हाला जागा काही मिळणार नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत आम्ही जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं राहायला तयार आहे. त्यांची जी कार्यालयीन प्रोसेस आहे ती त्याच्यासाठी 1 महिन्याचा कालावधी लागू, 2 महिन्याचा कालावधी लागू, तोपर्यंत आम्ही इथं राहणार आहे.
एवढंच आम्ही त्यांना लेखी याच्यामध्ये पण स्वरूपात पण सांगितलं आहे. ज्या दिलेल्या आहे त्याच्यावरती तारीख दिलेली नाही. त्याच्यावरती फक्त एवढं सांगितलं आहे की 8 दिवसाच्या आत तुम्ही खाली करा. म्हणजे 8 दिवसामध्ये ते आता समजा त्यांनी सोमवारी दिलं आहे तर परवाच त्याची तारीख पण संपलेली आहे 8 दिवसाचं म्हणलं तर. तर त्याच्यामध्ये तारीख संपल्याच्या नंतर ते कधी पण तिथं बुलडोझर लावू शकतात. तर बुलडोझर इरिगेशनवाले लावणारच आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पर्यायी जागा तुम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये जिथं तुम्ही आमचं पुनर्वसन करणार आहे तिथं तरी आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात ती जागा द्या, नंतर तुम्ही ती कायमस्वरूपी करा, असं पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. पण त्याच्यावरती पण अजून त्यांनी कुठलाही पर्याय शोधलेला नाही. फक्त भूलथापा आणि अडवणुकीचेच काम चालू आहे की आंदोलन तुम्ही स्थगित करा. आंदोलन स्थगित केलं तर आम्हाला न्याय मिळणार नाही. त्यामुळे आम्ही आंदोलन काय स्थगित करणार नाही.